नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. मालमत्ता कर थकबाकीदारांविरोधात महापालिकेचा बडगा. मालमत्ता कर न भरलेल्या मालमत्तांचा होणार लिलाव. 2023च्या डिसेंबर महिना संपत आला असून अनेक मालमत्ता धारकांनी अजूनही कराची रक्कम जमा न केल्याने नागपूर महापालिकेने अशा थकबाकीदारांविरोधात मालमत्तेच्या लिलावाच्या प्रक्रियेस सुरुवात केली आहे. या मोहिमेअंतर्गत 463 मालमत्ता लवकरच लिलावात निघण्याची शक्यता आहे. यात सर्वाधिक संख्या नेहरूनगर झोनमधील मालमत्तेची असल्याचे समजते. महापालिकेचा संपूर्ण आर्थिक व्यवहार हा मालमत्ता करावर अवलंबून असतो. परंतु शहरातील 6,15,000 मालमत्ता धारकांपैकी फक्त 2,85,000 मालमत्ता धारकांनी कर भरल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे महापालिकेने नियमित कर भरणाऱ्यांना अनेक सवलती प्रदान करीत कर थकीतदारांविरोधात मोठा झटका देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे मालमत्ता थकबाकीदारांमध्ये चांगलीच दहशत पसरल्याचे चित्र दिसून येत आहे. डिसेंबर अखेरीस कर न भरल्यास करार व्याज व अतिरिक्त 2% व्याजाची अट महापालिकेने घोषित केल्याने कराच्या रकमेत चांगलीच वाढ होण्याची शक्यता आहे. मालमत्ता करातून नागपूर महानगरपालिकेने 272 कोटींचे लक्ष्य निर्धारित केले होते. परंतु वर्षाअखेरीस 159 कोटींचा महसूल जमा करण्यात नागपूर महानगरपालिकेला यश आले आहे. यामुळे कर वसुली विभागावरही मोठ्या प्रमाणात दडपण आले आहे. परंतु आता ही मालमत्ता थकबाकी वसुली मोहीम प्रभावीपणे राबविण्यासाठी महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांनी कठोर निर्णय घेत मालमत्ता लिलावासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे कराचा वेळेतच भरणा केल्याशिवाय मालमत्ता धारकांकडे इतर कुठलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाही. डिसेंबरनंतर काय कारवाई होणार याकडे मात्र नागपूरकरांचे लक्ष लागले आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.